G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
गळीत हंगाम
नागवडे सहकारी साखर कारखान्याचा पन्नासावा सुवर्ण महोत्सवी गळीत हंगाम मोठ्या उत्साहात सुरू झाला आहे.
या ठिकाणी आज सुरू होतोय. सहकार महर्षी
यावर्षी देखील विक्रमी गाळप आणि तितकाच चांगला भाव शेतकऱ्यांना देण्याचा निर्धार कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी पत्रकारांशी बोलताना या ठिकाणी व्यक्त केला आहे. नागवडे साखर कारखान्याचा सुवर्ण महोत्सवी पन्नासवा गळीत हंगाम प्रारंभ व बॉयलर अग्निप्रदीपन कार्यक्रम कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे व जिल्हा बँकेच्या संचालिका अनुराधा नागवडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब भोस, याचप्रमाणे काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रशांत दरेकर, डी आर काकडे, विश्वनाथ गिरमकर, दिनेश इथापे, कार्यकारी संचालक प्रवीण शिंदे हे उपस्थित होते. बॉयलर विधिवत पूजा कारखान्याचे संचालक भाऊसाहेब नेटके व मीनाक्षी नेटके, संचालक सावता हिरवे व अरुणा हिरवे यांच्या हस्ते, तर गव्हाण पूजन संचालक बंडू जगताप व अल्पना जगताप व काटा पूजन संचालक विठ्ठल बापू जंगले व कल्पना जंगले यांच्या हस्ते करण्यात आले.
उपस्थित असलेल्या आदरणीय वहिनी, व्यासपीठावर सर्व मान्यवर सदनात सांगितलं की सहकार साखर कारखानदारी चालवणं फार अवघड झाले आणि वस्तुस्थिती खरी आहे.
यावर्षी देखील कारखाना विक्रमी गाळप करून सभासदांना विक्रमी भाव देईल असे कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे बोलताना म्हणाले.
या कार्यक्रमाच्या अध्यक्ष
कारखान्याचे हित हेच प्राधान्याने समोर ठेवून नागवडे सहकारी साखर कारखाना श्रीगोंदा तालुक्यामध्ये वाटचाल करीत असून यापुढील काळामध्ये देखील सभासदांच्या हितालाच प्राधान्य देण्यात येईल असे
अनेक कारखाने खाजगी लोकांनी त्या ठिकाणी घेतले आणि तीन साडेतीन महिने कारखाना चालवायचा आणि बारा महिने.
म्हणजे संचालक त्यांच्या.
राजेंद्र नागवडे यावेळी बोलताना म्हणाले.
सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगाम चोवीस पंचवीस पन्नासावा गळीत हंगाम आज या ठिकाणी नागवडे सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आता संपन्न होतोय. आणि जिल्ह्यामध्ये सहकारामध्ये नागवडे सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये ऊस उत्पादक सभासद असेल, कामगार असेल किंवा वाहतूकदार असेल, यांचा सर्वांचाच मोठा विश्वास आहे. आणि दक्षिणेमध्ये आता आपल्या या सगळ्या परिसरामध्ये नागवडे सहकारी साखर कारखाना हा एकमेव सहकारी साखर कारखाना उत्तम प्रकारे चाललेला आपण त्या ठिकाणी पाहतोय. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये नागवडे सहकारी साखर कारखाना या ठिकाणी चालत असताना तो फक्त संचालकाची जबाबदारी आहे असं नाही, तर ऊस उत्पादक, कामगार आणि संचालक असा तिघांनाही हा कारखाना कसा राहील आणि या सगळ्या गोष्टी कशा करता येतील अशा प्रकारचे प्रयत्न या ठिकाणी करावे लागतील. कारण भोवताली आता सगळेच कारखाने बंद पडलेत आणि खाजगींनी त्या ठिकाणी ते घेतलेले आहेत, त्याच्यामुळे परिस्थिती दिवसेंदिवस वेगळ्या पद्धतीने ही चाललेली आहे. परंतु आम्हाला खात्री आहे की आम्ही जो विश्वास आणि ज्या सगळ्या गोष्टी आहे ते करण्याचं काम कालही केलं आहे, आजही करणार आणि उद्याही करणार आहोत. त्यामुळे या ठिकाणी ऊस उत्पादकांनी जास्तीत जास्त ऊस नागवडे सहकारी साखर कारखान्याला कसा देता येईल अशा प्रकारचं सहकार्य करण्याची अत्यंत गरज आहे. आणि तशाच पद्धतीनं सगळी यंत्रणा असेल किंवा आतलं काम असेल हे सगळं आम्ही सुसज्ज केलेलं आहे. उद्याच्या तेवीस तारखेला सकाळी गळीत हंगाम या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि यावर्षी कमीत कमी आठ ते नऊ लाख गाळप कसं होईल अशा प्रकारचं उद्दिष्ट नागवडे सहकारी साखर कारखान्याने या ठिकाणी ठेवलेलं आहे. ऊस ऊस कमी आहे, परंतु काही कारखाने बंद राहणार आहेत, त्याच्यामुळं निश्चित तेवढं टार्गेट आपण पूर्ण करू शकतो अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून या निमित्तानं सर्व सभासदांना आणि सर्वांना विनंती आहे की आपण जसं आत्तापर्यंत सहकार्य केलं आहे असंच पुढेही करत राहावं अशा प्रकारची विनंती आहे. धन्यवाद.